मित्रो नमस्कार. कोकणच्या सदाहरित वनसंपदेची भुरळ जशी माणसाला पडते तशीच अनेक वन्यजीवांना पडत असते. म्हणूनच अनेक पक्ष्यांच्या प्रजाती कोकणामध्ये मायग्रेशन करून येत असतात. मित्रो, आपण जर कोकण किंवा वेस्टर्न घाट परिसरामध्ये जर राहत असाल तर आपण एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल, दरवर्षी मे महिन्याच्या एंडिंगला तिबोटी खंड्या अर्थात ओरिएंटल ड्वार्फ kingfisher प्रजातीचा एक पक्षी 3 महिन्यांसाठी कोकण आणि वेस्टर्न घाट परिसरामध्ये पाहुणा म्हणून येत असतो. सप्तरंगाने सजलेलं शरीर आणि फार फार तर 25 ग्रॅम वजनाचा हा पक्षी अनेकांचं लक्ष वेधून घेतो. कोकणातल्या सर्वात सुंदर पक्ष्यांमध्ये या पक्ष्याची गणना होते. कोकणातले अनेक पक्षी निरीक्षक या पक्षाची आतुरतेने वाट पाहत असतात. रायगड जिल्ह्याने तर या पक्षाला आपला जिल्हा पक्षी म्हणून घोषित केलं आहे. मित्रो, हा पक्षी आपल्या विणीच्या हंगामासाठी म्हणजेच नव्या पिल्लांना जन्म देण्यासाठी सुमारे हजारो किलोमीटरचं अंतर कापून कोकणामध्ये येत असतो. म्हणजेच मित्र हो, हजारो किलोमीटरवरून आपली मूळ भूमी सोडून हा पक्षी कोकणभूमीची नव्या पिल्लांना जन्म देण्यासाठी निवड करतो. त्याला ही कोकणभूमी सुरक्षित वाटते. म्हणजेच मित्रो, कोकणातल्या माणसाने पण स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे. जी कोकणभूमी पशुपक्ष्यांनाही सुरक्षित वाटते त्या भूमीमध्ये आपला जन्म झाला आहे. यंदा 2024मध्ये सुद्धा या ओरिएंटल ड्वार्फ किंगफिशरचं आगमन chiplun परिसरामध्ये झालेलं आहे आणि चिपळूणातल्या पक्षी निरीक्षकांनी या पक्षाची निरीक्षणंसुद्धा नोंदवलेली आहेत. आणि म्हणूनच मित्रो, Niitesh Durgolii व्लॉग्सच्या नव्या एपिसोडमध्ये आपण ह्या पक्षाविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तिबोटी खंड्या म्हणजेच ओरिएंटल ड्वार्फ kingfisher या पक्षाचा जो मूळ अधिवास आहे तो श्रीलंका, नेपाळ, भूटान, बांगलादेश व ईशान्य भारत हा परिसर आहे. परंतु जेव्हा ह्या पक्षाचा विणीचा हंगाम सुरू होतो तेव्हा हा पक्षी वेस्टर्न घाट किंवा कोकण परिसराकडे कूच करतो. कोकणात आल्यानंतर एकदा का पाऊस सुरू झाला की ह्या पक्षाला प्रणयाचे वेध लागतात. या पक्षाचा प्रणय पाहणं अतिशय रोमहर्षक आणि नेत्रदीपक असतं. या पक्षाच्या प्रजातीमधला जो नर असतो तो मादीला रिझवण्यासाठी किंवा तिला आकर्षित करण्यासाठी छोट्या पाली, सरडे, बेडूक यांना मारून तो तिला खायला देत असतो. नर आणि मादीचं मिलन झाल्यानंतर त्यांचा पुढचा कल घरटं तयार करण्याकडे असतो. ओढा किंवा नदीच्या काठावर जिथे भुसभुशीत माती सापडेल अशा ठिकाणी मातीमध्येच ते आपलं बीळ तयार करतात व या बिळामध्येच मादी अंडी घालत असते. मादी साधारण 3 ते 4 अंडी घालते व अंड्यातून पिल्लं बाहेर आल्यानंतर साधारण 20 दिवसातून ते बिळातून बाहेर येतात. पिल्लू मोठं होईपर्यंत काही दिवस, साधारण 2 महिने, साधारण सप्टेंबरपर्यंत ते झाडांवरतीच आपला उदरनिर्वाह करतात व सप्टेंबरच्या आसपास आपल्या मूळ अधिवासाकडे रवाना होण्यासाठी ते पुन्हा उड्डाण भरतात. मित्रो, ही सगळी माहिती पक्षी निरीक्षकांनी केलेल्या परिश्रमपूर्वक अभ्यासातून समोर आली आहे. या पक्षाला जेवेल्स ऑफ कोकण म्हणजेच कोकणच्या निसर्गाचा दागिना म्हणून सुद्धा ओळखलं जातं.
मित्रो, आपल्यापैकी अनेक जण अनेक वर्षांपासून कोकणामध्ये राहतोय. या सुंदर पक्षाला आपण एकदा तरी पाहिलंही असेल, परंतु हा पक्षी एवढ्या लांबून आपल्या भागामध्ये येतो आणि आपला विणीचा हंगाम संपवून आपल्या नव्या पिल्लांना जन्म देऊन त्यांना घेऊन पुन्हा आपल्या परिसराकडे, आपल्या मूळ अधिवासाकडे कूच करतो. ही इंटरेस्टिंग माहिती अनेक जणांना कदाचित नव्हती असेल. मित्रो, मलासुद्धा नुकत्याच वाचलेल्या एका आर्टिकलमुळे ही माहिती वाचायला मिळाली किंवा मला ती ज्ञात झाली आणि म्हणूनच मित्र हा व्हिडिओ बनवण्याचा मी घाट घातला. मित्रो, ही माहिती आपणास कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा व आपल्या निसर्गप्रेमी अनेक मित्रांना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. मित्रो, दरवर्षी कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये अनेक पक्षीप्रेमी, निसर्ग अभ्यासक या पक्षाचा अभ्यास करण्यासाठी आपल्या कोकणामध्ये किंवा कर्नाळा अभयारण्यामध्ये येत असतात. मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.